नमस्कार, आज आपण उपवासाचे एकदम वेगळ्या पद्धतीने गुळ शेंगदाणा लाडू बनवत आहोत. तर हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि झटपट बनवून तयार होतात. नेहमीचे शेंगदाणा लाडू बनवण्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर त्यासाठी इथे 1 कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे कढईमध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मोठ्या गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत व नंतर गॅस बारीक करून छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये थंड करायला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले तर लाडूसुद्धा खायला एकदम खमंग लागतो. तर बघू शकता इथे शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत. प्लेटमध्ये मी थंड करायला काढून घेतले आहेत. नंतर आपल्याला हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यावरती साल काढून घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याची 2 फुटी करायचे आहेत, 2 भागमध्ये हे करायचे आहेत. तर इथे शेंगदाण्याची छान साल अशी मी काढून घेतली आहे आणि शेंगदाण्याचे 2 तुकडे होतील अशा पद्धतीने हे करून घेतले आहेत. नंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तुपामुळे लाडूला छान अशी चमक येते आणि 0.75 कप गूळ घेतला आहे आणि 2 चमचे फक्त पाणी घालायचं आहे. कढईला गूळ लागू नये यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. गूळ आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे करायची गरज नाही. आणि गूळ इथे बघू शकता वितळला आहे. थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घालून छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे मिश्रण लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे लाडू एकदम मऊसूत होतात आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात आणि महिनाभर आरामात टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. तर इथे मिश्रण मी ताटामध्ये काढले आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि लगेच याचे लाडू छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत. तर मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे थोडंसं थांबायचं आहे, कोमट होऊ द्यायचं आहे व नंतर या पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण खूप गरम असताना हात घातला तर चटका लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं सावकाश हे करायचं आहे. तर गरम असतानाच लाडू वळले जातात. जर मिश्रण तुमचं थंड झालं असेल तर राहिलेलं मिश्रण अजून कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं व लाडू बनवून घ्यायचे. तर बघू शकता इथे थोडंसं मिश्रण, थोडे लाडू बनवून झाल्यानंतर लाडू बांधला जात नाही. तर मी आणखी एकदा थोडंसं कढईमध्ये गरम करून राहिलेले लाडू बनवून घेतले आहेत.
तर इथे आपले वेगळ्या पद्धतीचे असे गुळ शेंगदाणा लाडू बनवून तयार आहेत. इथे लाडूसुद्धा सहज तुटतो, अजिबात कडक वगैरे होत नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.